न्यूज एनी टाइम मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया महत्त्वाची बातमी. नगरदेवळा येथील सेवानिवृत्त सैनिक नरेंद्र महाजन हे स्वगावी परतल्यावर काढण्यात आली भव्य मिरवणूक. गावात एकच जल्लोष. आपल्या आयुष्याची तब्बल सतरा वर्षे ह्या भारतभूमीच्या सेवेसाठी अर्पण करून सेवानिवृत्त झालेले सैनिक नरेंद्र महाजन यांच्या स्वागतासाठी आज नगरदेवळा गाव सज्ज झाले होते. सर्वप्रथम नरेंद्र महाजन यांनी शहीद जवान भैयासाहेब बागुल यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून श्रद्धांजली वाहिली. यावेळी वीरमाता शहीद भैयासाहेब बागुल यांच्या आई यांचा देखील सत्कार करण्यात आला आणि मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणुकीत सरपंचपती प्राचार्य किरण काटकर सर यांनी नरेंद्र महाजन यांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार केले. नगरदेवळा गावातीलच सुपुत्र आणि भारतीय थलसेनेच्या कॉर्प्स ऑफ सिग्नल्स रेजिमेंटमध्ये गेली सतरा वर्षे निस्वार्थ सेवा बजावलेले नरेंद्र सुधाकर महाजन हे भोपाल येथे सेवापूर्ती करून सेवानिवृत्त झाले. नरेंद्र महाजन यांनी भारतीय थलसेनेत कार्यरत असताना देशाच्या विविध भागात सेवा बजावली. त्यांच्या कामगिरीत शिस्त, प्रामाणिकता आणि देशभक्तीचे तेजस्वी उदाहरण दिसून आले. ते कॉर्प्स ऑफ सिग्नल्स रेजिमेंटमध्ये कार्यरत होते, ज्यांचे कार्य भारताच्या सुरक्षा आणि संचार व्यवस्थेशी थेट संबंधित असते. त्यांच्या समर्पणामुळे गावकऱ्यांच्या तसेच जिल्ह्याच्या पातळीवर अभिमानाची भावना व्यक्त करण्यात आली. या निमित्ताने नगरदेवळा ग्रामस्थांनी त्यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. कार्यक्रमात गावातील मान्यवर नागरिक, युवा वर्ग आणि कुटुंबियांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे वातावरण भारत माता की जय आणि जय जवान जय किसान या घोषणांनी भारावून गेले. या कार्यक्रमात नगरदेवळ्याचे रहिवासी आणि सीआरपीएफमध्ये सब इन्स्पेक्टर म्हणून कार्यरत मकसूद खान इब्राहिम खान तसेच मेहबूब खान इब्राहिम खान यांनी नरेंद्र महाजन यांचे अभिनंदन करून त्यांचा गौरव केला. त्यांनी सांगितले की नरेंद्र महाजन यांनी देशासाठी अखंड सतरा वर्षे सेवा केली आहे. त्यांच्या समर्पणातून तरुणांना प्रेरणा घेण्यासारखे उदाहरण मिळाले आहे. गावकऱ्यांनी मत व्यक्त केले की नरेंद्र महाजन यांचे योगदान म्हणजे नगरदेवळा गावाचे गौरवपदक आहे. देशासाठी सेवा बजाविणाऱ्या अशा वीर सुपुत्रांचा आम्हाला अभिमान आहे. सेवानिवृत्तीनंतरही नरेंद्र महाजन यांनी सामाजिक आणि राष्ट्रसेवेचा संकल्प कायम ठेवला असून ते म्हणाले की सेवानिवृत्ती ही देशसेवेचा शेवट नाही, तर समाजसेवेचा नवा अध्याय आहे. नगरदेवळा येथून जावेद शाह यांची रिपोर्ट.
चांगलं वाटलं की खूप चांगल्या प्रकारे अ, माझा सत्कार अ, करण्यात आला आणि हा सत्कार करण्यामागचा हेतू अ, आपल्या गावातील जे नवीन होतकरू आहेत, नवीन तरुण आहेत, त्यांना काही किंवा जी नवीन लहान बालकं झालेली आहेत, बालपणातले जे त्यांनी बघितलं असतील की एक फौजी मस्त एका गाडीवर बसून मिरवणूक होते, हे होतं तरी काय आहे, सगळेजण याच्या मागे का फिरतायत, एवढं बँड वाजा म्हणजे डीजे चालतोय, सगळेजण त्याच्या मागे सगळे त्यांना हे करतायत. याच्या मागचा हेतू आणि अशा प्रकारचे जे कार्यक्रम जर कधी आपल्या गावात होत असतील तर या कारण कार्यक्रमामुळे आपल्या गावा गावाकडचे जे तरुण मंडळी आहे किंवा लहान बालपणापासून त्यांना एका अ, फौजविषयी किंवा आपल्या सेनेविषयी एक प्रौढ निर्माण होईल, एक अभिमान बाळगेल आणि ते या अ, देशसेवेसाठी आपले पूर्णपणे अ, प्रयत्न करतील असं मला वाटतं. त्यामुळे असे कार्यक्रम होतच राहावे असं मला वाटतं. आणि आपण सगळेजण आले यांना मी सरांना अ, खूप खूप धन्यवाद देतो की आपण सरांनी टाइम काढून आले. धन्यवाद.